नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. बीड_नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने बीड शहरामध्ये सर्वच उमेदवारांची प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि याच अनुषंगाने बोलण्यासाठी आज आपण आलेलो आहोत बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स या परिसरामध्ये. हा जो भाग आहे हा भाग बीड शहरातील प्रभाग क्रमांक 15 या प्रभागामध्ये येतो आणि या प्रभागामध्ये विशेष एक लक्षवेधी लढत आहे, ती म्हणजे डॉक्टर_सारिका_ताई_क्षिरसागर याच वार्डातून निवडणूक लढवत आहेत. चला तर मग आपल्यासोबत काही मतदार आहेत या ठिकाणी, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं या भागामध्ये कुणाला कल आहे. आपल्यासोबत वार्ड क्रमांक 15मधील एक अत्यंत विश्वसनीय मान्यवर आहेत, सक्सेस अकॅडमीचे संचालक प्राध्यापक जाधव सर. त्यांच्याशी आपण या भागातील आणि एकंदरीत बीड शहरातील नेमकं कुठल्या बाजूने वारं चाललेले त्याबद्दल दोन शब्दात जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल नेमकं 2025ची जी नगर परिषदेची निवडणूक चाललेली आहे त्यामध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यावर निवडणूक चालली असं वाटतं तुम्हाला?
आता निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालली तर <laughs> आमच्या माफक अपेक्षा आहेत बीडच्या की बीडला पाणी येते 8 दिवसाला, ते जरा रेग्युलर यावं, स्वच्छतेकडे लक्ष द्यावे.
चहा घ्यायला चालूच राहू द्या सर. हां, किती दिवसाला पाणी यावं अशी अपेक्षा आहे?
आता ग्रामीण भागात तर रोज पाणी येते, तर किमान बीडला एक दिवसाआड पाणी जर आलं आणि स्वच्छतेचे जर गाडे फिरले तर आम्ही आनंदी.
हां,
बाकी रोड वगैरे आमच्या एरियात खूप चांगले झालेले आहेत आणि बीडला खूप स्कोप आहे, कारण बीडच्या नंतर झालेले शहर लातूरसारखे पुढे गेले आपल्या, पण आपण आणखी पाठीमागे आहोत, तर त्याकडे राजकारणाने लक्ष द्यावं अशी विनंती.
आणखी नेमक्या काय काय सुविधा व्हाव्यात शहरात असं वाटतंय, आपली काय अपेक्षा आहे?
आता प्रत्येक कॉलनीमध्ये ओपन स्पेस सोडलेले आहेत पण डेव्हलप नाहीत, त्याचे प्लॉट होऊन विक्री होऊ नये आणि बालकांना किंवा स्पेशली लेडीजकरता टॉयलेटची व्यवस्था नाही, स्वच्छतेचे जर व्यवस्थित दिले तर बाकी व्यवस्थित आहे.
अत्यंत महत्त्वाचा एक मुद्दा मांडला तुम्ही की लेडीजसाठी टॉयलेटची व्यवस्था नाही. यासोबत आणखीन विद्यार्थ्यांच्या खेळण्याची जी समस्या वगैरे याबद्दल काही सांगाल का तुम्ही एक प्राध्यापक म्हणून?
आता बीडला सध्या फक्त एकच ग्राउंड आहे, आपला जिल्हा स्टेडियम, तर प्रत्येक कॉलनीमध्ये छोटे छोटे स्टेडियम होऊ शकतील, त्याकडे लक्ष दिलं तर अजून चांगलं होऊन जाईल.
हां,
आणि लहान मुलांना खेळण्याकरता क्रीडांगण वगैरे व्यवस्था नाही, तर तेवढ्याकडे लक्ष द्यावे असं अपेक्षा आहे.
निश्चितच सर, आपण अत्यंत रास्त मुद्दे मांडलेले आहेत. त्यासोबत तर आम्हाला एक थोडक्यात असं म्हणजे नेमकं कुणाच्या बाजूने वारं चाललेलं काय अंदाज सांगता येईल?
आता सगळेच उमेदवार एकमेकाला चांगले स्पर्धक आहेत. वारं सांगणं तसं मतदाराच्या मनात काय चाललं आहे सांगणं अवघड असते, पण तरीसुद्धा असं वाटतं की बीडला ज्यांनी विकास केलेला आहे पुन्हा करतील त्यांच्याकडं वारं राहील असं वाटतं.
निश्चितच सरांनी विकासाच्या बाजूने मग कौल दाखवलेला आहे, तर हे 3 तारखेलाच आपल्याला कळेल की नेमकं विकास कोण करणार आहे.
काय सांगाल, या भागामध्ये नेमकं कुणाचं वार आहे?
या भागातच नाही तर पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात आणि बीड जिल्ह्यातसुद्धा फक्त भारतीय जनता पार्टीचाच वारा आहे.
असं का बरं, नेमकं इतका का तुम्हाला कॉन्फिडन्स आहे याबद्दल?
कॉन्फिडन्स आता बिहारच्या निवडणुका तुम्ही पाहिलेल्या आहेत, महाराष्ट्रातही तुम्ही आता सध्याची परिस्थिती बघत आहेत. युवक वर्गांना आज समज आहे, निर्णय घ्यायची क्षमता आहे, लोकांचं विकासाकडे कल वाढलेला आहे आणि तरुण पिढीला आज कळतंय जर केंद्रामध्ये एखाद्या पक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये एखादी पक्षाची सत्ता आहे आणि जर शहराचा विकास करायचा असेल तर निश्चितच त्या सत्ताधारी पक्षाकडे झुकतं माप देणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचं बीड जिल्ह्यामध्ये आणि आता जो योगेश भैयांचा प्रवेश झालेला आहे, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या प्रवेशामुळे सुद्धा 20 ते 22 नगरसेवक आणखीन ॲड होऊन बीडचा नगराध्यक्ष होण्याची संभावना जास्त वाढलेली आहे.
एकंदरीत ही जी निवडणूक चाललेली आहे सध्या 2025, तर ही नेमकी कोणत्या मुद्द्यावर चालू आहे?
हे विकासाच्या मुद्द्यावर चालू आहे. बीड जिल्ह्या आपण जर बीड पाहत आहोत, बीड तालुक्यामध्ये जर आपण आत्तापर्यंत इतिहास पाहिला तर बीड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आत्तापर्यंत जास्त वलय किंवा वर्चस्व राहिलेलं नाही आहे. आपण जे परिवर्तनाच्या गोष्टी म्हणतो, पूर्ण देशामध्ये परिवर्तन झालेलं आहे, महाराष्ट्रात परिवर्तन झालेलं आहे. मला वाटतं फक्त बीड तालुका परिवर्तनापासून वंचित राहिलेला होता, त्याच्यामुळं आता बीड जिल्ह्यातसुद्धा परिवर्तन होत आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे लोकांचा कल वाढलेला आहे.
जे आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर आहेत, यांचीच बीड नगरपालिकेवरती काही दिवसापासून सत्ता होती, त्याबद्दल लोकांचा असा आरोप आहे की म्हणावा असा विकास नाही झाला, त्याबद्दल काय सांगा?
लोकांचा जो आरोप आहे ते नेहमी आरोप करणारेच लोक आहेत. आपण लहानपणापासून येत आहोत. क्षीरसागर यांच्या म्हणजे क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली तर खरं बीड तालुक्याचा आपण विकास बघितलेला आहे, बीड शहराचा विकास बघितलेला आहे. मला चांगला आठवतं, मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस इथं ज्यावेळेस त्याच्या आधीचे जे सत्ताधारी होते, मी नाव घेत नाही कोणाचं, पण आपण कमरेएवढे खड्डेसुद्धा बघितलेले तिथून वावरत असताना. आणि हे रस्ते कवापासून चालू झाले, ह्या नाल्या वगैरे हे बनणं कवापासून चालू झाले, माणसाने स्वतःच्या मनाला जरी विचारलं तरी त्यांच्या लक्षात येईल की डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर साहेब असताना बीड जिल्ह्याच्या विकासाला, बीड शहराच्या विकासाला सुरुवात झाली होती आणि त्याचाच वारसा आता योगेश भाई पुढे घेऊन जात आहेत.
एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की बीड शहरामध्ये अध्यक्षपदासाठी बीजेपीचाच कॅन्डिडेट रेसमध्ये आहे?
रेसमध्ये नाही आहे, बीजेपीचा कॅन्डिडेटच बीड शहरामध्ये नगराध्यक्ष होणार हे 100% कन्फर्म आहे.
निश्चितच यांच्या म्हणण्यानुसार बीजेपीचा कॅन्डिडेटच जिंकणार आहे. आपलं काय म्हणणं आहे?
त्यांचं जे म्हणणं आहे तेच आमचं पण म्हणणं आहे. डॉक्टर ज्योतिताई घुमरे यांच्या सक्षम म्हणजे सक्षम उमेदवार भेटला बीजेपीला. डॉक्टर असल्यामुळे त्यांना लोकांच्या आरोग्याची तर काळजी आहेच आहे, तशी ती शहराचीही काळजी घेणार आहे, शहराच्या आरोग्याची चांगली काळजी घेणार आहे.
एकंदरीत शहरामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत?
शहरातल्या सध्या सगळ्यात मोठ्या समस्या ह्या जो इलेक्शन झालं नाही या 4 वर्षात, जे प्रशासक होतं, प्रशासकच्या काळात कसलंही कचऱ्याचं विल्हेवाट शहरात झाली नाही, कुठल्याही नालीची साफसफाई झाली नाही, फक्त आणि फक्त पैसे खायचा एवढाच अजेंडा या अंधारे मॅडमचा होता आतापर्यंत.
एकंदरीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाबत तुम्ही सकारात्मक आहात असं वाटतंय?
हो, 100% सकारात्मक आहेत आम्ही, कारण की पंकजाताईसारखं सक्षम नेतृत्व ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करतं. पंकजाताईच्या नेतृत्वातच BJPची नगराध्यक्ष ह्या पहिल्यांदा नगराध्यक्ष हा पंकजाताईच्या नेतृत्वातच BJPचा इथे बसणार आहे.
एकंदरीत यांचंही मत भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. आपण या तरुण यांचं पण विचारूयात मत नेमकं काय आहे ते. तर बीड शहरातली जी निवडणूक लढवली जाते ती नेमकी कुठल्या मुद्द्यावर लढवली जाते असं वाटतं?
विकासाच्या मुद्द्यावर लढवले जाते आणि
विकासाच्या. तर बीड शहरामध्ये नेमक्या कुठल्या समस्या सध्या आहेत असं तुम्हाला वाटतंय?
समस्या साधारणच आहेत ना, जास्त काय समस्या मोठ्या नाहीत. पण हे जे भांडवल आहे दुसरं राजकीय पक्षाचं, हे वेगळं हे करताय, पण ह्याला काय अर्थ नाही. पण इथं भाजपचं म्हणजे इथं सक्षम उमेदवार कोण आहे? भाजपचा सुशिक्षित, शिक्षित आणि उच्च शिक्षित असं नेतृत्व योगेश भैयाच्या माध्यमातून भाजपला यावेळेस लाभलं आहे आणि भाजपच्या माध्यमातून ह्यावेळेस बीड शहराचा अत्यंत चांगल्या प्रकारे विकास होणार हे मात्र नक्की.
एकंदरीत हा जो भाग येतं हा प्रभाग क्रमांक 15 आहे, यामध्ये डॉक्टर_सारिका_ताई_क्षिरसागर या देखील एक उमेदवार आहेत. तर यामध्ये नेमकं असं सारिकाताईंना कशा प्रकारचं वातावरण आहे या ठिकाणी?
सारिकाताईंचं ह्या वार्डातून विजय निश्चितच आहे. त्यासोबत आदित्य माने हा एक सुशिक्षित, शिक्षित आणि निर्व्यसनी मुलगा आहे, त्यामुळे त्याला बी या वार्डातून पसंती आहे. आणि हे दोन सीटं आणि नगराध्यक्ष हे तिन्हीही साखळीप्रमाणे चालणारे आहेत आणि व्यवस्थित काम आतापर्यंत नगराध्यक्ष साहेबाच्या माध्यमातून सिमेंट रोड, नाल्या, उद्यान उभारणी, सभामंडप हे आतापर्यंत 20 वर्षाच्या कालावधीत ह्या भागात झालेलं आहे. आणि इथून पुढे बी डॉक्टर योगेश भाई क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हे कामं होत राहणार आहेत.
निश्चित म्हणजे तुमचा असा ठाम विश्वास आहे की नगराध्यक्ष पदावर भाजपचाच उमेदवार विजयी होईल. पण दुसरीकडे असं बी आरोप केला जातो की भाजपाचे जे उमेदवार आहेत ते नवखे आहेत, त्यांना म्हणावा असा राजकारणातला अनुभव नाही.
नौके आहेत, पण त्या नौकेच्या ह्यामध्ये सुशिक्षित आहेत ना, समजूतदार आहेत, लोकांच्या अडीअडचणीतून गरिबीतून वर आलेले ते नौके आहेत. मग जे आपल्याला उमेदवार कसा पाहिजे, आपल्याला निवडून आलेला माणूस कसा पाहिजे, नगराध्यक्ष तो सर्वसामान्य माणूस जरी गेला तरी त्याचं काम झालं पाहिजे. त्यामुळे ज्योतिताई घुमरे ह्या एकमेव अशा उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत आणि डॉक्टर आहेत, त्यामुळं बीड शहराचा विकास त्यांच्या माध्यमातून पूर्वतः जाणार.
तर यांचं देखील तेच म्हणणं आहे की बीड शहरामध्ये BJPचाच उमेदवार विजयी होणार, कारण की त्या सुशिक्षित आहेत, डॉक्टर आहेत आणि त्यांना समाजाची नस ज्याला म्हणतात ती ठाऊक आहे. परंतु आणखीन आपण एक प्रश्न विचारणार आहोत की असंही बोललं जातं आहे की जे भाजपाचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे आणि विशेष करून आपल्या प्रभाग क्रमांक जे या बोलले 15मध्ये काही जुने BJPचे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी बंडखोरी केलेली आहे, त्याचा काही फटका बसेल उमेदवारांना?
<clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगतो सर, जर 10 गोष्टी आपल्या मनासारख्या घडत असतील आणि 2 गोष्टी जर मनाच्या विरुद्ध घडत असतील तर त्या 10 सकारात्मक गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. निश्चितच 1-2 लोक इथं दुखावलेले सुद्धा असतील, पण बीड शहरामध्ये जे परिवर्तन होतं आहे, जे योगेश भैयांच्या प्रवेशामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जाऊन जर तुम्ही उत्साह पाहिला, लोकांमध्ये पाहिला, तर मला तर असं कुठं जाणवलं नाही की 1-2 जर निष्ठावंत दुखवले असले सोडले तर आनंदीसुद्धा भरपूर लोक आहेत. 100 लोक आनंदी असतील तर 1-2 जण नाराजसुद्धा आहेत. पण येणाऱ्या काळात मला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांवर आणि पंकजाताई यांच्या नेतृत्वावर एवढा विश्वास आहे की जे आज दुखावले आहेत निश्चितच त्यांचं नाराजगीसुद्धा येणाऱ्या काळात नक्कीच दूर होईल व त्यांच्या निष्ठेला न्याय देतील भारतीय जनता पार्टी बीड जिल्हा कमिटी त्यांना न्याय देईन असं मी विश्वास व्यक्त करतो.
निश्चितच, परंतु ही जी बंडखोरी झालेली आहे त्याचा काही परिणाम होईल असं वाटते?
नाही, परिणाम जास्त होणार नाही.
तर या ठिकाणी या सर्व तरुण मंडळीची एकच मत आहे, ते म्हणजे बीड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं सध्या जोरदार वारं आहे. आणखीन आपण काही जणांची मतं जाणून घेऊयात. काय सांगाल भैया, नेमका बीडमध्ये कुणाचं वार आहे?
बीडमध्ये ह्या वर्षी ह्यावेळेस म्हणायचं तर BJPचंच आहे, कारण BJP पहिल्यांदा बीडमध्ये इतका स्ट्रॉंगली लढतोय आणि ह्या आधी BJP तितका स्ट्रॉंगली बीड शहरात नव्हता. तो आता योगेश भैयाच्या नेतृत्वामध्ये चांगली कामगिरी करल, नगरसेवक वगैरे येतील आणि अध्यक्षपदालाही तगडी फाईट.
अध्यक्षपद कुणाकडे जाईल असं वाटतं?
BJP.
BJP. येत कशावरून नेमकं काय BJPने असे काय काम केलेलं आहे?
नाही, BJPचं काय आहे, BJPचं असं नाही आहे की जिल्ह्यापुरतं, BJP पूर्ण देशामध्ये सध्या चांगलं काम करण्यात BJPचंच नाव आहे. आत्ताच नुकतं बघितलं तर इलेक्शन आपण बिहारचे बघितले तर BJPचंच फक्त कामासाठी BJP ओळखला जातो. BJP जातीवाद किंवा धर्मवादासाठी नाही, तर BJP हा कामासाठी ओळखला जातो. त्याच्यामुळं ह्यावेळेस बीडमधल्या लोकांना जातीवादाच्या पलीकडं जाऊन परिवर्तनाची जी गरज आहे ती आता लोकांना माहिती आहे. नाले रस्ते हे ते, त्याच्यासाठी लोकांनी ह्यावेळेस फर्स्ट चॉईस BJPलाच देतील.
ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी ही जी तरुण मंडळी आहे ही सर्व तरुण मंडळी एक प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या बाजूनेच सर्वांनी आपला कल दिलेला आहे. आणखीन आपण काही जणांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले राजूभाऊ मोवाले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. भाऊ, आम्हाला सांगा की तुम्ही आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे आणि निवडणूक चालू असताना, तर नेमकं कुठल्या उद्देशानं?
आमचे बीडचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे गणेश वरेकर यांच्या मनमानी कारभार व त्याच्यामुळं बरेचसे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते नाराज आहेत. वारंवार ते वेगळी भूमिका घेतात आणि स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर ते यांचं ऐकूनच तिकीट कोणाला वाटायचे, AB form कोणाला द्यायचे. मग आमची जी शिवसेना आहे याचा निर्णय जर संदीप क्षीरसागर हे घेत असतील तर आमच्या पक्षाचा काय, मग त्या पक्षात राहून काय उपयोग आपला. त्याच कारणामुळे मी गणेश वरेकरला कंटाळून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीच का निवडली तुम्ही नेमकी?
देशात व महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आत्तापर्यंत आम्ही सत्तेच्या विरोधात राहून म्हणजे प्रवाहाच्या विरोधात होतो, पण सत्तेत जर राहिलो तर विकास काम होतील, बरेचसे म्हणजे त्याचा फायदा होईल सर्वसामान्य लोकांना सत्तेचा.